त्या आठ दिवसाची मुदत दिल्यानंतर सुद्धा ग्रामसेवक यांनी वस्तू खरेदी केल्याने किंवा आम्हाला विश्वासात घेतले नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात न्यूज एनी टाईम. पाहूया आत्ताची मोठी बातमी. यावल तालुक्यातील किनगाव बुद्रुक येथील ग्रामपंचायतमधील तब्बल दहा लाखांच्या निधीबाबत सध्या चर्चा जोरात सुरू आहे. वित्त आयोगाच्या तब्बल दहा लाख रुपयांच्या निधीचा खेळखंडोबा झाल्याची माहिती मिळत आहे. एका वृत्तपत्रात किनगाव बुद्रुक ग्रामपंचायतीतून दहा लाखांची सामग्री चोरीस गेली अशी धक्कादायक माहिती समोर आली. नवीन सरपंच यांनी किनगाव बुद्रुक ग्रामपंचायतचा पदभार सांभाळला आणि ही बाब उघड झाली. आता प्रश्न हा उपस्थित होत आहे की खरंच दहा लाखांची सामग्री चोरीस गेली की दहा लाखांचा भ्रष्टाचार झाला? जर दहा लाखांची सामग्री खरेदी केली तर त्याचे रीतसर व पक्के बिल कोठे आहे? जर एवढी मोठी रक्कम लंपास झाली तर ती कोणाच्या संगनमताने झाली? जर अपहार झाला तर ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांची यात काय भूमिका आहे? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सर्वसामान्य लोकांच्या व गावाच्या विकासासाठी आलेला निधी जर अशा प्रकारे लंपास केला जात असेल तर संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. नवीन सरपंचांनी पदभार स्वीकारला आणि दहा लाखांच्या निधीचा भांडाफोड झाला. याबाबत ग्रामविकास अधिकारी उडवा उडवीची उत्तरे देत असल्याचा आरोप देखील या ठिकाणी करण्यात येत आहे. गावातील काही सुज्ञ नागरिकांनी याबाबत सखोल चौकशीची मागणी केली आहे. आता चौकशीनंतर नेमकं काय बाहेर येतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यावल तालुक्यातील किनगाव येथून गुलाम गौस यांची रिपोर्ट. आपण पाहत रहा न्यूज एनी टाईम.
किनगाव बुद्रुक तालुका येथील ग्रामपंचायत किनगाव येथील ग्रामपंचायत सदस्य, महिला सदस्य, सरपंच, आम्ही ग्रामविकास अधिकारी, आमची मासिक सभा सात एकोणतीस सातला घेण्यात आली. त्यामधील ग्रामसेवक यांना मी मागील मागील महिन्याचा खर्च ग्रामसेवक यांनी आमच्यासमोर ठेवला की तुम्ही मागील प्रोसिडिंग, मागील खर्चास मंजुरी द्या. तर आम्ही ग्रामसेवकांना विचारलं की मागील खर्च झालेला काय? मग ग्रामसेवकांनी सांगितलं हे घेतलं ते घेतलं. मग म्हटलं ह्या तुम्ही वस्तू घेतलेल्या आहेत तर कोणत्या योजनेतून घेतल्या? म्हणजे पंधरा आयुक्तमधून घेतल्या. पंधरा आयुक्तमधून घेतल्या तर मग त्याचे आम्ही त्याचा ठराव केला आणि कृती आराखड्यामध्ये नाही, काहीच नाही. मग भाऊसाहेबांना विचारलं की भाऊसाहेब तुम्ही आम्हाला न विचारता कसं घेतलं? नाही म्हणे घेतले गेले आहे. तर घेतले गेले आहे तर मग तुम्ही वस्तू कुठे आहे? त्यांनी सांगितलं की वस्तू आणणार आहेत, वन वस्तू आणणार आहेत. पण मग आम आम्हाला न विचारताना भाऊसाहेबांनी वस्तू किती घेतल्या, किती रुपये काढले, काय खर्च काय केला आम्हाला माहितीच नाही त्या गोष्टीचं. म्हणजे लाईटांचं बिल सांगितलं त्यांनी, काही डस्टबिन सांगितले, काही बेंचेस सांगितले, पण मग त्या जागेवर उपलब्ध नाही हे विचारणा मी भाऊसाहेबांना केलं. भाऊसाहेबांनी उडवाउडवीचे प्रश्न बी आम्हाला सांगितलं. त्या संदर्भात गावातील काही ग्रामस्थ काही ग्रामस्थ गावातील ग्रामस्थ आम्हाला बोलायला लागले की गावातील ग्रामस्थ बोलायला लागले, तुमचे जे आजची मीटिंग झाली, मीटिंगमध्ये भरपूर तुमचे तुम्ही आम्हाला गावाची दिशाभूल करताय, इतके पैसे तुम्ही विड्रॉल करून घेतले या वस्तूने. गावातील मंडळी गावातील गावातील मंडळी बोलायला लागले. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आम्ही ग्रामसेवक यांना त्यांना सांगितलं, या तुम्ही विकत घेतलेल्या ज्या वस्तू आहेत, खर्च केलेला आहे पंधरा आयुक्तातून काय खर्च केलेला आहे, तर आम्ही गावातील गावाचं नाव बदनाम होऊ नये म्हणून आम्ही ग्रामसेवकांना आठ दिवसाची मुदत दिली की तुम्ही काय करायचं असेल तर आपली इज्जत आपल्या ताब्यात राहू द्या. आठ दिवसाची मुदत दिल्यानंतर सुद्धा ग्रामसेवक यांनी वस्तू खरेदी केल्या नाही किंवा आम्हाला विश्वासात घेतलं नाही. म्हणून आम्ही भाऊसाहेबांनी आम्हाला परत भाऊसाहेबांना रिक्वेस्ट केलं की बदनामी होऊ नये म्हणून भाऊसाहेबांनी भाऊसाहेबांनी उल उलट उलट जबाब आम्हाला दिला की तुमच्या तुमच्यावर काय होणार असेल ते करून घ्या, काय होणार असेल ते तुम्ही करून घ्या. आणि मग आम्ही भाऊसाहेबांना म्हटलं, भाऊसाहेब जर आमच्याशी खेळताय, गावाशी खेळताय, आम्ही सविस्तर एक अर्ज बी डी ओ साहेबांना दिला.